आपल्या रोजच्या जेवणाची लज्जत आणि रुची वाढविण्यासाठी काळा मसाला, गोडा मसाला, तिखट करायचा आहे ना? तर मग आम्ही घेऊन आलो आहोत विविध प्रकारच्या लाल मिरच्या. झणझणीत लज्जतदार भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे ना? चला तर मग आपल्या आवडीची मिरची खरेदी करण्यासाठी आजच भेट द्या सुलाई प्रोव्हिजनला. आमचा पत्ता पाठक ग्राउंड, 60 फुटी रोड, युनियन बँके शेजारी, सटाणा.
आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी शिवारातील श्री क्षेत्र धनदाई टेकडी येथे काल रात्री 8 वाजेच्या सुमारास मोठ्या प्रमाणात आग लागली आहे. यामध्ये शेकडो हेक्टरवरील वनराई, सरपटणारे दुर्मिळ प्राणी आगीच्या भक्ष्यस्थानी भस्म झाले. यावेळी अज्ञात व्यक्तीनं आग लावल्याची शंका उपस्थित होत असून घटनेची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे जुनी शेमळी, नवी शेमळी, आराई, अजमेर, सौंदाणे येथील युवकांनी आणि ग्रामस्थांनी धाव घेतली आहे व ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीनं पूर्ण परिसर व्यापला होता. यावेळी सटाणा नगरपालिकेच्या अग्निशमन बंबांना पाचारण करण्यात आलंय. 2 बंबांच्या सहाय्यानं आग आटोक्यात आणण्यात आली आहे. बागलाण तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून वनपरिक्षेत्रातील डोंगर आणि टेकडी परिसरामध्ये आगीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असून यामध्ये हजारो हेक्टर क्षेत्रावरील वनसंपदा धोक्यात आली आहे आणि याचीच पुनरावृत्ती जुनी शेमळी येथे झाल्यामुळे या आगी लागल्यात की लावल्या जात आहेत याची चौकशी होणं महत्त्वाचं आहे. धनदाई टेकडी ही गट नंबर 246 आणि 247मध्ये 20 हेक्टर क्षेत्र ग्रामपंचायतीच्या मालकी हक्काचे असून सदर जमीन 5 वर्षाच्या कराराने वन विभागाला वनसंवर्धन करण्यासाठी देण्यात आली आहे. यामध्ये युवकांच्या सहकार्यानं आणि वन विभागाने अनेक आयुर्वेदिक व देशी वनांची लागवड करण्यात आली आहे. वृक्ष बहार धरत असतानाच आगीच्या ज्वालात गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामध्ये वन विभागाच्या निष्काळजीपणा आणि हलगर्जीपणा यामुळे आगीच्या घटनेमध्ये वाढ होताना दिसत आहे. फक्त कागदोपत्री कारभार यासाठी कारणीभूत ठरत असल्याचा आरोप केला जात आहे.